Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. मला माझ्या नवऱ्याने गिफ्ट पाठवलेलं आहे बघा. आणि हे गिफ्ट माहीत आहे का, 2 महिन्यापूर्वीच माझ्यासाठी घेऊन ठेवलेलं होतं, म्हणजे दिवाळीच्या वेळेस, बरोबर. तर आता तुम्हाला काही प्रश्नांची मी उत्तरं देणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यात पहिले तुम्ही ना माझ्या व्हिडिओला लाईक करा, एक छानशी कमेंट करा की तुम्हाला हे गिफ्ट कसं वाटलं, बरोबर. आणि बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार, बरोबर. तर सगळ्यात अगोदर तर तुमचे प्रश्न, गणेशजीचा आणि तुझं लव्ह मॅरेज होते का, आणि यूट्यूबवर नेहमी तुझाच काय का विषय असतो, तुला लोक सुकी बोंबील म्हणतात, हागरी पादरी मुत्री चिमकांडी खोपडी असे भरपूर नावं जे आहेत ना ते माझेच आहेत. कारण या लोकांना ना माझ्या बारशाच्या वेळेस माझ्या आईने आमंत्रणच नव्हतं दिलं, आमंत्रण यांना भेटलं नव्हतं, म्हणून मग आता ते यूट्यूबवर माझं बारसं करत असतात. कधी कधी काय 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 नावं आहेत बाबा, हे बघा, राणू मंडल आहे. सगळ्यात पहिलं मी एक वेळा मेकअप केला होता तर मला राणू मंडल नाव दिलं, बरोबर. त्याच्यानंतर चिमकांडी दिलं, सोकी बिंबील दिलं, सुकी बोंबील दिलं, त्याच्यानंतर 2 नवरेवाली, हड्डीचा ढाचा, अजून उलटी खोपडी आणि असे बरेच नावं आहेत. आणि काही राहिले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. कारण या लोकांना ना माझ्या आईने काही बारशाला बोलावलं नव्हतं, तेव्हा यांची माझी मैत्री पण नव्हती आणि ओळख पण नव्हती. नाही तर माझ्या आईनं यांना तेव्हा आमंत्रण दिलं असतं, मग यानं म्हटलं असतं कुर्र सुकी बोंबील, कुर्र हड्डीचा ढाचा, कुर्र राणू मंडल, आणि यायच्या इच्छा पूर्ण झाल्या असत्या. परंतु काय करावं यार, काही आमंत्रणच दिल्या गेल्या नाही, म्हणून आता आमंत्रण सुरू आहे. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही त्याचा मोठा प्रश्न की तुझाच विषय त्या का घेतात आणि तू त्यांचा विषय का घेत नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की कसं आहे, माझं जरी कोडवर्डमध्ये नाव घेतलं किंवा टायटलला जरी टाकलं ना तर भरपूर पब्लिक त्यांना बघते, बरोबर. आता माझं आहे चॅनल हे 2 लाखाचं, आणि आतापासून नाही, ती महिला 1 वर्षापासून म्हणजे 13,900चं तिचं चॅनल होतं तेव्हापासून तिने माझा विषय घेतलेला आहे. तर अजून पण तिला 1 लाख पूर्ण करायचे आहेत, पण तिचे काही होत नाही आहेत. आणि माझ्या गुन्ह्यात ती महिला आरोपी महिला आहे, ओके. त्याच्यामुळं माझा विषय घेतल्यामुळे तिला व्ह्यूज मिळतात, म्हणून ती महिला माझं नाव घेत आहे, आरोपी महिला, ओके. तर चला आता पुढं बोलूया. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. आता माझ्या नवऱ्याचं गिफ्ट बघूया. आणि तुम्ही म्हणता गणेशजीचं आणि तुझं लव्ह मॅरेज होतं का, तर हो, माझं आणि त्यांचं लव्ह मॅरेजच होतं, ओके. माझं आणि गणेशजीचं लव्ह मॅरेज होतं. मी फायनान्समध्ये काम करत होती, त्यांनी मला प्रपोज केलं आणि माझी आईसुद्धा माझ्या लग्नासाठी तेव्हा मुलगा शोधत होती. मग नंतर मला गणेशजीने प्रपोज केला आणि हे आधी पण मी माझ्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेलं आहे, ओके. तर त्यांनी मला प्रपोज केल्यानंतर माझं आधीपासून माझ्या आईला मी प्रत्येक गोष्ट सांगत असते, जे काही होते ते.
तर मग मी माझ्या आईला सांगितलं की आणि तेव्हा माझी आई पण, माझा डायव्हर्स झालेला होता, म्हणून माझी आईसुद्धा माझ्यासाठी मुलगा बघत होती. कारण माझ्या आईचं असं म्हणणं होतं की लग्न झाल्यानंतर म्हणजे डायव्हर्स झाल्यानंतर कोणी कोणाचं नसते आणि मी मेल्यानंतर तुझ्या मुलीला आणि तुला कोण बघणार आणि माझ्यासमोर आहेस तर तू लग्न करून घे, निवांत मला डोळे तरी मिटता येणार, असं माझ्या आईचं म्हणणं होतं. मग या व्यक्तीने मला प्रपोज केलं आणि प्रपोज केल्यानंतर मग मी माझ्या आईला सांगितलं हा हा व्यक्ती आहे. मग माझ्या आईने तिथं कास्ट वगैरे विचारली, मग आमची कास्ट एकच होती दोघांची, तर त्याच्यामुळं आई म्हणे बघूया. मग म्हणजे लव प्लस अरेंज आहे माझं. जर गणेशजीच्या घरच्यांनी मला ॲक्सेप्ट केलं नसतं तर मी त्यांच्या मर्जीविरुद्ध लग्न नसतं केलं. म्हणून मी माझ्या सासरकडच्यांना काही बोलली तर ते ऐकून घेतात, कारण मला लग्न करता माझ्या लग्नाला माझी पूर्ण सासरकडची मंडळी हजर होती आणि त्यांच्या संमतीनेच लग्न झालं होतं. ठीक आहे. तर त्याच्यानंतर मग माझ्या सासरकडच्यांच्या कानावर तो विषय टाकण्यात आला. नंतर मी त्यांच्या म्हणजे माझी आई, मावशी, माझ्या इकडले पाहुणे आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि त्यांनी मला पण बोलावलेलं होतं. आणि वास्तविक पाहता मुलगी मुलाचं घर पाहायला जात नाही, परंतु त्यांच्या म्हणजे माझ्या सासऱ्यांनी आणि माझ्या जेठानी वगैरे आम्हाला बोलवून घेतलं होतं आणि तिथं बसल्यानंतर आमचं लग्न फिक्स झालं होतं. आणि साखरपुड्याला आल्यानंतर डायरेक्ट त्यांनी मला लग्न करूनच घेऊन गेले बाबा, काही वेळ राहूच नाही दिला, डायरेक्ट लग्न करून घेऊन गेले. कारण त्यांना माहिती होतं हिला जर माहीत पडलं आमचा हा बाब्या दारू पितो तर ही लग्न तोडून टाकणार, त्याच्यामुळे साखरपुड्यातच झर्र लग्न करून घेऊन गेले मला. जाऊ द्या आता, आलिया भोगाशी तर भोगा, अरे ना, बुला है भला है जैसा भी है मेरा वो पती है, चलन दो. तर असो, तर माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट काय दिलेलं आहे हे तुम्हाला मी आता दाखवते. तर चला, हा आहे तो सुंदरसा ड्रेस जो माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट दिलेला आहे. ओके, आणि खूप छान ड्रेस आहे बघा. बघा मी तुम्हाला वेअर करून दाखवते सगळ्यात पहिले. आता ड्रेस तर आहेच, त्याच्यासोबत ओढणी बघा किती सुंदर आहे बघा, अशी ओढणी पण आहे आणि हा बेल्ट पण आहे. हा मग पहिले आपण बेल्ट बांधून घेऊ. खूप छान बेल्ट आहे, छान आहे ना, खूप छान ड्रेस आहे आणि ही ओढणी आहे. आता आपण थोडंसं दुरून बघूया कसा आहे बघा.
कसं आहे? खूप छान ड्रेस आहे. आता मी शर्टा घातलेला आहे म्हणून असं दिसणार आहे तो. फोटो मी लावून देणार बाहेर बाजूला. अजून एवढे प्रोडक्ट आपल्याला आलेले आहेत. तर हा ड्रेस मला त्यांनी दिवाळीच्या वेळेस घेऊन ठेवला होता, परंतु त्यांना असं वाटणं आणि दिवाळीला त्यांनी म्हणजे माझ्या सासूबाईंनी मला कॉल पण लावला होता की याला पाठवते, परंतु मी येऊ दिलं नव्हतं. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला हे खोटं वाटणार म्हणून बिल पण दाखवते. हे बघा 24/10 म्हणजे दिवाळी होती ना 31ची, एक मिनटं. तर हे बघा श्रद्धा फॅशन इथून हा ड्रेस घेण्यात आलेला आहे कारंजा लाडवरून. सर्व पुरावे दाखवा लागतात, नाही तर मग तुम्ही म्हणता की तूच घेतला ड्रेस. हे बघा 24/10/2024 म्हणजे दिवाळी ज्या महिन्यात होती ना त्या महिन्यात हा ड्रेस घेतलेला आहे. लॉंग दुपट्टा म्हणजे दुपट्टा पण आहे याच्यासोबत आणि 1150चा ड्रेस हा घेतलेला आहे. बघितलं, अशा पद्धतीने माझ्या नवऱ्याने मला ड्रेस पाठवलेला आहे. बाई माझा नवरा म्हणत आहे मला फिटिंग केली का तू राणी, मला फोटो कधी पाठवशील, बरोबर. तर त्याच्यामुळं आता मी त्याला आज फोटो काढून पाठवते बाबा की तुझा ड्रेस मला आवडला, पण याच्या बाह्या कुठं ठेवल्या तू ते सांग, कारण बिना बायाचा तर मी घालू शकत नाही, बरोबर ना. आणि माझ्या नवऱ्याने मोजून मला ना लग्न झालं तेव्हापासून 4 साड्या आणि 3 ड्रेस, 7 ड्रेस दिलेले आहे बाबा. पण ती मी जीवाच्या आत जपून ठेवते, कारण बिचाऱ्याने मला दिलेले तर आहेत ना, मी पण त्याला भरपूर दिलेला आहे. तर असं आहे. तर मला एकच सांगायचं आहे की मला कोण कितीही नावं ठेवू द्या, मला फरक पडत नाही. आधी मी खूप टेन्शन घेत होती, मला हे लोकं असे म्हणतात, मला हे ते लोकं तसे म्हणतात. नंतर मी कायदेशीर प्रक्रिया केली त्या चॅनलवर, ते आता न्यायालयीन प्रक्रियेत आहे, म्हणजे त्याच्यावर आज ना उद्या जे काही आहे ते होणारच आहे. त्याच्यामुळं मी त्या लोकांकडे लक्ष देत नसते. माझं जे आहे ना मी ते टाकते. मला जरी 10,000 लोकांनी बघितलं तरी मला काही अफसोस नाही आहे, बरोबर. स्वराज ते खराब नको करू तसं. तर त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही आहे. ज्यांना जे बोलायचं आहे ते बोलू शकतात, ते त्यांचं चॅनल आहे, त्यांना बोलू द्या. परंतु कसं आहे, एवढंच बोला जेवढं तुम्हाला सहन होणार आहे. आणि मी उत्तर देत नाही, कारण त्याचे एकच कारण आहे की मला असं वाटते जर आपण कायदेशीर प्रक्रियेनं तोंड देत आहे तर कशाला या लोकांना इथं उत्तर देत बसा, बरोबर ना. आणि जरी तुम्ही NC असू द्या, FIR असू द्या, काही असू द्या, त्याच्यावर आज ना उद्या चौकशी होणारच आहे, आपल्याला न्याय मिळणारच आहे. आणि यूट्यूबपासून मी एक गोष्ट शिकली की आता इथून पुढे कोणीही भेटलं तरी त्यांना कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा नाही, त्यांना आपला ॲड्रेस द्यायचा नाही. कारण मी भरपूर लोकांना प्रमोशनसाठी मदत केली, चॅनलचं काही समजलं नाही त्याच्यासाठी मदत केली. भरपूर जे मोठे मोठे क्रिएटर आहेत तर त्यांना मी स्वतःहून जे मला प्रमोशन देतात त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिले, भरपूर दिलं, परंतु आता ना कुठंतरी मी ते काम थांबवलेलं आहे. आता मला कोण यूट्यूबचंही चॅनलचं विचारलं तर मी सांगत नाही, मी कोणाला नंबर देत नाही, मी कोणाला ॲड्रेस पण देत नाही. आता फक्त ॲड्रेस मी प्रमोशनवाल्यांना देत असते बस. कारण की मला जेवढा त्रास झालेला आहे ना यूट्यूबमुळे, तो एवढा झालेला आहे ना, भयानक त्रास झालेला आहे मला. याच्यात चूक माझी होती की मी प्रत्येक व्यक्तीवर विश्वास ठेवला आणि प्रत्येक व्यक्तीसोबत मन मोकळेपणाने बोलत गेली, प्रत्येक व्यक्तींना गोष्ट शेअर करत गेली. त्या गोष्टीचा गैरफायदा घेण्यात आला, रेकॉर्डिंग करण्यात आल्या, चुकीच्या ठिकाणी रेकॉर्डिंग पाठवण्यात आल्या, काही रेकॉर्डिंग कट करून पाठवण्यात आल्या. म्हणजे आम्ही जे बोललो ते ते पाठवण्यात नाही आलं, परंतु मी बोलली ते पाठवण्यात आलं. असा भरपूर गेमिंग, प्लॅनिंग, प्लॅटिंग हे यूट्यूबवर चालू असते. त्याच्यामुळं मी तर प्रत्येकाला सांगते की तुमचं चॅनल आहे ना, तर ते तुमच्या पद्धतीने चालवा, कोणाच्या पद्धतीने चालवू नका किंवा कोणाच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ टाकू नका आणि अर्धवट सत्य घेऊन तर कधीच व्हिडिओ टाकू नका. त्याच्यामुळे तुमच्या प्रॉब्लेम वाढतात. आणि यूट्यूबवर असे भरपूर लोक आहेत की जिथे एकमेकांनी एकमेकांच्या विरोधात केसेस टाकलेले आहेत, बरोबर. त्याच्यामुळं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि याचं एकच आहे की आपलं चॅनल आपल्या पद्धतीने चालवा, बरोबर. मी तर या सगळ्यांपासून आता दूर आहे. मला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे, मला कोण काय बोलते काय नाही, कारण ऑलरेडी मला ह्या कंपन्यांचं मी खोटी काहीच बोलत नाही याच्यात. ऑलरेडी तुम्हाला दिसत असणार आहे, हे पहा, आज मला पार्सल आले 5. रोज जर मी 5 प्रोडक्टचा जरी रिव्ह्यू दिला तर मला छानपैकी पेमेंट येते. मला गरज नाही यूट्यूबला व्हिडिओ टाकायची, परंतु माझे जे चाहते आहेत ते मला फोर्स करत राहतात की ताई व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक, म्हणून मी टाकते, बरोबर. तो असो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, हा ड्रेस कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
पैसे.